एखाद्या पूजेच्या वेळी गुरुजी संस्कृतमध्ये मंत्र म्हणतात तेव्हा अगदी उच्च शिक्षित लोक देखील त्या मंत्रांविषयी अनभिज्ञ असतात, कारण समाजात संस्कृत भाषेविषयी मुळातच भीती आहे. ही भीती अतिशय अवघड आणि क्लिष्ट भाषा आहे असं बऱ्याच जणांचा समज आहे. मात्र असाध्य ते साध्या करिता सायास कारणे अभ्यास तुका म्हणे. संत तुकारामांच्या महाराजांच्या या वचनाप्रमाणे अभ्यासानं कोणतीही गोष्ट साध्य होते हेच सिद्ध केलंय. तिसरीतच शिकणाऱ्या एका चिमुरड्यानं श्री संत ज्ञानेश्वर विद्यामंदिर शिवनगर कन्नड येथील इयत्ता तिसरीमध्ये शिकणारी वैभवी प्रमोद पटेल या चिमुकलीनं तब्बल 315 संस्कृत श्लोक तोंडपाठ केले. तिनं फक्त रटाळ पाठांतर केलं नाही, तर प्रत्येक श्लोकाचा अर्थ समजून घेऊन त्याच्या भावार्थासह ती म्हणूनही दाखवते. भारतीय सैन्यात असलेले तिचे वडील यांच्या सैनिकी शिस्तीमुळंच तसेच घरातील वडीलधाऱ्यांच्या संस्कारामुळं तिला संस्कृत भाषेची गोडी लागली. यातून आपल्या बुद्धिमत्तेच्या बळावर तिनं हा चमत्कार करून दाखवलाय. यासाठी तिला घरच्यांसोबतच शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक वर्गांचं देखील सहकार्य मिळते. तिच्या या कौशल्याची कौतुक करण्यासाठी महाराष्ट्र आणि गुजरात राज्यातील अनेक संस्थांनी तिला बक्षिसं, पुरस्कार आणि पदकं देऊन गौरव केलाय. वैभवी पटेल हिच्या कामगिरीमुळे तिच्या कुटुंबियांसह शिक्षक वर्गांचा देखील ऊर अभिमानानं भरून आला आहे. Shivshahi News प्रतिनिधी मनोज चव्हाण, कन्नड.
स्वामिनारायण साक्षात् पुरुषोत्तम सर्वेभ्यः परमं शान्तिमानन्दं सुखमर्पण देहोऽयं साधनं साधनं दुर्लभो शरच्चाय वारं वारं न लभ्यते लौकिकव्यवहारस्य निर्वाहयितुं नैव स परमं लक्ष्यमस्य मनुष्यजन्म नाशाय सर्वदोषानि ब्रह्मसिद्धिर्वाप्ते गतुं
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.